सरकारचा धडाकेबाज निर्णय. आता तुमच्या नावावर शेती असेल तर तुम्हाला मिळणार पन्नास हजार रुपये. राज्यातील ज्या नागरिकांच्या नावावर शेत जमीन आहे त्यांच्यासाठी सरकारने सुरू केल्या पाच नव्या योजना. आता ज्यांच्या नावावर शेत जमीन आहे त्यांना मिळणार लाखोंचा लाभ. राज्यातील ज्या लोकांच्या नावावर शेत जमीन आहे, जे लोक शेती करतात त्यांना थेट पाच नवीन योजनांचा लाभ मिळाला. यातील एका योजनेअंतर्गत दरमहा दीड हजार रुपये मिळणार, तर दुसऱ्या योजनेअंतर्गत बारा हजार रुपये वर्षाला मिळणार, तर तिसऱ्या योजनेअंतर्गत तुमच्या खात्यात वर्षातून एकदा पन्नास हजार रुपये जमा होतील. तर यातली एक योजना इतकी भन्नाट आहे की ज्यात फक्त बँकेत एक फोन करायचा आणि डायरेक्ट दहा हजार रुपये तुमच्या खात्यात येणार. आणि यातली पाच नंबरची सगळ्यात मोठी आणि अनोखी योजना की ज्याच्या अंतर्गत शेत ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांना एक ते दोन लाख रुपयाचा लाभ सरकारकडून बँकेत मिळणार आहे. आता ज्या लोकांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांच्या आनंदात वाढ झालेली आहे. ज्या जे लोक शेती करतात त्यांच्यासाठी मोठी गुड न्यूज आलेली आहे आजच्या व्हिडिओमधून. आपण जर शेतजमीन नावावर असेल तर कोणत्या पाच योजनांचा लाभ मिळणार आहे, कोणत्या त्या पाच योजना आहेत की ज्याच्या माध्यमातून लाखोंचा लाभ मिळत आहे, त्याच्यासाठी काय कागदपत्र लागतात, याची पात्रता कशी आहे, हे सगळे पैसे बँकेत येण्यासाठी कोणत्या बँकेचं खातं पाहिजे, हे पैसे कधी येतात याची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहे. पहा, राज्य सरकार तसेच केंद्र सरकार यांनी मिळून खास ज्या लोकांच्या नावावर शेतजमीन आहे, ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे, ज्यांच्या नावावर सातबारा निघतो त्यांच्यासाठी खास पाच वेगळ्या योजना सुरू केलेल्या आहे, ज्या आता सुरू झालेल्या आहे. बऱ्याच शेतकरी याचा गुपचूप लाभ घेतात, मग एकामेकांना सांगत नाही. ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांच्या खात्यावर आपोआप पैसे येतात, पण तुम्हाला माहिती नसतं. त्यामुळे हा दोन मिनिटाचा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. पहा, देशातील समस्त नागरिकांसाठी ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे, ज्यांच्या नावावर सातबारा निघतो त्यांच्यासाठी सरकारने पाच अनोख्या योजना सुरू केल्यात. पहा, जो व्यक्ती ज्याच्या नावावर शेतजमीन आहे त्याला शेतकरी म्हटलं जातं अशी त्याची व्याख्या असते. आणि ज्याच्या नावावर थोडीफार शेतजमीन आहे, ज्याच्या शेतात तो कधी कधी राबतो, घामाचं पाणी करतो, कधी कधी संकट येतं, तर याच संकटावर मात करण्यासाठी, तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणण्यासाठी सरकारने विशेष पाच अनोख्या नव्या योजना सुरू केलेल्या आहेत. या पाच नव्या योजनांमुळे ज्या लोकांच्या नावावर शेतजमीन आहेत, जे शेती करत आहेत त्यांच्यासाठी आता लाखोंचा फायदा मिळणार. तुमचा विश्वास बसत नाही, यातल्या एका योजनेमुळे तुम्हाला वर्षाला बारा हजार रुपये मिळतील, तर एका अनोख्या योजनेअंतर्गत तुम्हाला दीड हजार रुपये महिन्याला मिळतील, तर एका योजनेच्या अंतर्गत वर्षातून दोनदा पन्नास हजार रुपये खात्यात येत आहे. आणि यातली पाच नंबरची योजना ही खूप खास आहे की ज्याच्या माध्यमातून नावावर थोडी जरी शेतजमीन असेल तर एक ते दोन लाख रुपये तुम्हाला लाभ मिळत आहे. आता तुम्ही म्हणाल याचा कोणाला लाभ मिळतो, तर बरेचसे शेतकरी याचा गुपचूप लाभ घेत आहे, पण ते कोणाला सांगत नाही. पहा, ज्या आजपर्यंत लागू केल्या नव्हत्या अशा अनोख्या योजना लागू केल्या, बऱ्याचशा शेतकऱ्याला याची माहिती नाही आणि ज्यांना माहिती आहे ते सांगत नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत.
या योजनांची नावं नेमकं काय आहेत, यासाठी कागदपत्र कोणते लागतात, कुठे जाऊन अर्ज करायचा. तर पहा, पाच वेगळ्या योजना आहेत, पाचही योजनांचे अर्ज वेगळे आहेत. तुम्हाला टप्प्याटप्प्याने सगळं सविस्तर सांगणार आहे, टेन्शन घेऊ नका. लाखो रुपयांचा लाभ तुम्हाला एका अर्ज भरल्याने भेटू शकतो, त्यामुळे संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पहा. तुम्हाला सांगतोय याची कागदपत्र कशी जमा करायची, पात्रता कशी आहे, कुठून अर्ज घ्याय घ्यायचा, कोणत्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे येतात, सविस्तर सांगणार आहेत. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आता पहा, प्रत्येक शेतकऱ्याला शेतीसाठी त्याचं आयुष्य चालवण्यासाठी पैशाची गरज असते. आता बऱ्याच वेळा शेती ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते आणि आता पाऊस सगळ्यांनाच माहिती आहे, कधी इतका येतो की शेतमालाचं नुकसान होतं, तर कधी काहीच येत नाही, ज्यामुळे प्यायला पाणी उरत नाही. त्यामुळे सरकारने ज्या लोकांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांच्यासाठी क्रांतिकारी योजना सुरू केल्या आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जर काही तुम्ही काही कागदपत्र काढले तर तुम्हाला याचा सगळ्यात मोठा फायदा होणार आहे. तर याच्या यातल्या पहिल्या योजनेअंतर्गत एक कार्ड तुम्हाला काढायचं आहे, तर या कार्डवर तुम्हाला लाखो रुपये मिळू शकतात. यातली सगळ्यात पहिली जी योजना आहे जिच्या माध्यमातून वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. आता ही योजना पहिली एक नंबरची योजना आहे जी बऱ्याच शेतकऱ्यांनी याला अर्ज केलेला आहे, जी सगळ्यांना माहिती आहे, पण तिच्यामध्ये थोडेसे बंद जा-, जे बदल आहेत ते झाले आहेत. त्यामुळे सगळी जी पाच नंबरची योजना यातली फार अनोखी की जिच्या अंतर्गत तब्बल पाच लाख रुपयाचा लाभ मिळतो, त्यामुळे ती योजना पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पहा, डायरेक्ट एक ते दोन लाख रुपयाचा लाभ मिळवण्यासाठी पाचव्या योजनेची माहिती तुम्ही घ्या. आता पहा, पहिली योजना जिच्यासाठी लागतात कागदपत्र आधार कार्ड, बँक पासबुक, शेत जमिनीचा सातबारा उतारा, आठ अ उतारा, पॅन कार्ड यासाठी आवश्यक आहे. ऐका, पहिल्या योजनेसाठी जिच्या अंतर्गत तुम्हाला बारा हजार रुपये वर्षाला मिळतात, जी जर तुमच्या नावावर शेतजमीन असेल आणि तीही पाच एकरपेक्षा कमी असेल तर शंभर टक्के याचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी अर्ज करताना शेतकऱ्याचं नाव, त्याचा सातबारा उतारा आवश्यक आहे. आता या योजनेचा बारा हजार रुपयाची आर्थिक मदत थेट डायरेक्ट खात्यात येते, टप्प्याटप्प्याने येते, म्हणजे प्रत्येक तीन महिन्याला चार महिन्याला याचे हप्ते येत असतात. आता ही योजना खूप पॉप्युलर झाली आहे, जी म्हणजे पी एम किसान योजना आणि राज्यातील नमो शेतकरी योजना. तर या दोन्ही योजनांचा तुम्ही जर लाभ घेत असाल तर या योजनेमध्ये थोडासा बदल झाला आहे. तो बदल म्हणजे सरकारने काही अटी लावलेल्या आहे. बऱ्याचशा लोकांचा आधार लिंकिंग झालेलं नाही, तर त्यांनी बँकेमध्ये आधार लिंकिंग करून घ्या. शेतकरी जे असे आहेत की ज्यांची जमीन पाच एकरपेक्षा जास्त आहे, असे शेतकरी त्या ठिकाणी याचा लाभ घेतात. त्यामुळे या योजनेला पाच एकरपेक्षा जमीन असणं आवश्यक आहे. बाकीचे शेतकरी याच्यातून अपात्र केले जाणार आहे. आता जा-, जाणून घेऊया दुसरी योजना, तिसरी, चौथी योजना. पण पाचवी योजना अशी की जिच्यात डायरेक्ट दोन लाख रुपयाचा लाभ मिळतो आणि एका योजनेअंतर्गत फक्त एक फोन करायचा आणि दहा हजार रुपये खात्यात मिळवायचे. त्यामुळे आता कुठल्याही योजनेची माहिती घेताना तुम्ही चुकू नका, लक्षपूर्वक पाहत राहा. आता पहा दुसरी योजना, तिच्यात एक कार्ड काढायचं आहे. बघा, सरकारने वेळोवेळी सांगितलंय, हे कार्ड जर तुम्ही काढलं तर तुम्हाला असंख्य योजनांचा लाभ एक खट्टी मिळणार आहे. पहा, यासाठी लागणारे कागदपत्र सातबारा उतारा, त्याचबरोबर तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड. आता यासाठी कमीत कमी, अ, जमीन जे आहे ते गरजेचं आहे.
आता पहा, हे असं कार्ड आहे की जसं सामान्य नागरिकांकडे आधार कार्ड, पॅन कार्ड असतं, तसं खास शेतकऱ्यांकडे फार्मर I D card हे सरकारने बनवलेलं आहे, ज्याला कृषी आधार कार्ड म्हटलं जातं. तर हे आधार कार्ड किंवा हे I D card तुम्ही जर काढलं तर तुमच्या सगळ्या योजनांचे पैसे या कार्डामुळे सुलभरित्या येणार आहेत. लक्षात घ्या, तुमच्या डायरेक्ट बँक खात्यात सगळ्या सबसिडी जमा होतील, सगळे अनुदान जमा होतील, सगळ्या योजनांचा लाभ तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता तुम्ही को महाराष्ट्रातला कुठलाही शेतकरी असू द्या, कितीही जमीन असू द्या, तरी तो फार्मर I D कार्डसाठी त्या ठिकाणी लाभार्थी होतो आणि सगळ्या सबसिडी एकाच कार्डावर त्या ठिकाणी उपलब्ध होत असतात. या कार्डाचा म्हणजे असा डायरेक्ट फायदा नाही आहे, पण सगळ्या योजनांचा लाभ तुम्हाला या कार्डावर मिळत होतो. आता ही झाली दुसरी योजना. आता तिसरी योजना जिच्या अंतर्गत डायरेक्ट लाभ मिळणार आहे. पण पाचवी योजना अशी आहे की जिच्या अंतर्गत एक ते दोन लाख रुपयाचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तिसरी योजना अशी आहे की जिच्या माध्यमातून दीड हजार रुपये महिना जो आहे प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. तर लक्षपूर्वक ऐका, ही योजना शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये आहे. कधी कधी काय होतं की शेतकरी काय कारणास्तव आत्महत्या करतात आणि अशी दुर्घटनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर उभा राहतो, आर्थिक स्थिरता मिळत नाही, मग त्या पत्नीवर मुलांवर आर्थिक जबाबदारी येते. मग त्याच वेळी सरकारने पाठीशी उभं राहत त्या महिलांना दीड हजार रुपये महिला मिळणार अशी योजना आलेली आहे. तर ही फक्त आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी आहे, ज्यामध्ये जे आत्महत्याग्रस्त शेतकरी जे आहेत त्यांच्यामध्ये ही लागू होते. आता पहा, पाच नंबरची योजना जी खूप खास आहे की जिच्या अंतर्गत एक ते दोन लाख रुपयाचा लाभ मिळणार आहे. पण त्याआधी चार नंबरची योजना आपण जाणून घेऊयात की ज्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास ते नव्वद टक्क्याचं अनुदान मिळतं. कशावर? तर तुम्हाला शेती करायची म्हणल्यावर ट्रॅक्टर लागतो आणि ट्रॅक्टरला विविध यंत्रे लागतात, जसे रोटावेटर, बियाणे पेरणी यंत्र किंवा वेगवेगळ्या प्रकारची यंत्रे लागतात, अवजारे लागतात. तर या अवजारावर सरकार देते पन्नास ते नव्वद टक्क्यापर्यंतची सूट. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, शेतजमिनीचा पुरावा, सात सात बारा उतारा, बँक पासबुक, तुम्ही जमीन खरेदी करत असाल तर त्या अवजारांचं कोटेशन, तर अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही जमा केल्या तर सरकारमार्फत तुम्हाला पन्नास ते नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान मिळतं. आता पाचवी योजना जी खूप जबरदस्त आहे, जिच्या माध्यमातून एक ते दोन लाख रुपयाचा लाभ शेतकऱ्यांना मिळत असतो, ती म्हणजे किसान क्रेडिट कार्ड योजना. किसान क्रेडिट कार्ड काढलं नसेल तर काय होतं, शेतकऱ्यांकडे बऱ्याच वेळा पैसे नसतात. अशा वेळी सावकाराकडून कर्ज घ्यावं लागतं, बँकेकडून कर्ज घ्यावं लागते, याला व्याजदर भरपूर लागत असतो. मग यामुळे शेत शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी केंद्र सरकारने काढली किसान क्रेडिट कार्ड योजना. तर या योजनेअंतर्गत जवळपास एक लाख साठ हजार रुपयापर्यंतचं कर्ज कुठलीही गॅरंटी न देता फक्त चार टक्के व्याजदरानं मिळतं आणि त्यावर सरकार सगळंच्या सगळं व्याजदर माफ करतं. मग या पैशाचा वापर करून तुम्ही बियाणे करू खरेदी करू शकता, औषधं खरेदी करू शकता, शेतीची कामे करू शकता. तर अशा पद्धतीची ही योजना आहे. तर या पाच योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्ही शेतकरी असणं आवश्यक आहे, तुमच्या नावावर शेतजमीन असणं आवश्यक आहे, तुमच्या नावावर सातबारा असणं आवश्यक आहे आणि मुख्य म्हणजे तुम्ही शेती करत असणं आवश्यक आहे. तर ही होती माहिती. तुम्हाला या माहितीविषयी अजून डिटेल माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.